पाच गणित तज्ञांची नावं सांगा.
Srinivas Ramanujan, Aryabhata, Shakuntala Devi, C R Rao, C S Seshadri.
Very good. पृथ्वी गोल आहे हा सिद्धांत कोणी मांडला?
Aryabhata.
Aryabhata. कोणत्या गणित तज्ञाला मानवी कम्प्युटर असं म्हटलं जातं?
Shakuntala Devi.
राष्ट्रीय गणित दिवस केव्हा साजरा करतात?
बावीस डिसेंबर.
राष्ट्रीय गणित दिवस ज्या दिवशी असतो त्या दिवशी कोणत्या गणित तज्ञाची जयंती असते?
श्रीनिवास रामानुजन.
भारतातील पहिले गणित तज्ञ कोण?
Aryabhata.
Aryabhata. गणिताचा जनक कोणाला म्हटले जाते?
Archimedes.
Archimedes. C R Rao यांनी कोणत्या विद्यापीठातून एम एची पदवी घेतली?
Kolkata विद्यापीठात.
बीजगणिताचा जनक कोणाला म्हणतात?
आर्यभट्ट.
आर्य. रामानुजन यांनी किती गणिती सूत्रांचा शोध लावला?
तीन हजार पाचशे.
तीन हजार पाचशे.
काढायचंय वन. काय काढला? त्याच्या डोक्यावरून थोडस वरून काय काढायचं आहे? पण तो पण खाली वनच्या लेवलनेच ठेवायचा आहे. तो काढला. आता काय काढणार आहे? थ्री. थ्री थोडा अजून मोठा काढायचा ह्याच्यावरून. काढला थ्री. मग एक आडवी रेष अशी सरळ मारून घ्यायची. मारली. आता बघा टू आहे, ह्याच्यावरून आपण काय काढणार आहे? चोच तयार करणार आहे. हा, झाली. पुन्हा आपण झिगझॅग पद्धतीने असं लावून द्यायचं आहे. आणि नंतर इथं आतमध्ये थ्रीच्या मध्ये आपण काय काढणार आहे? डोळा. काय काढला? डोळा. पुन्हा आता थ्री आहे हा आपण डायरेक्ट असा जोडून घेणार आहे. हा जोडला. आणि नंतर मग काय करणार आहे? सरळ अशी रेष मारून घ्यायची. मारली रेष. आपल्याला हवा तेवढा शेपूटची रेष मारून घ्यायची आहे. झालं. आणि आतमध्ये थोडे पर छोटे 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 असे पर काढून घ्यायचे, पिसे असतात. आणि हा भाग आहे ह्याला आपण काय करणार आहे? मस्त असं रंगवून देणार आहे, म्हणजे आकार दिसायला पाहिजे तो बोटचा आपल्याला. आणि ह्याला पण आपण जोडून देणार आहे. जोडलं. आता हा वन उरलेला दिसतोय, त्या वनला आपण काय करणार आहे? एक फ्रुट्स वगैरे असं तयार करणार आहे. हा पाने तयार करून घ्यायची. झाले. पुन्हा याला पण असं पाने तयार करून घ्यायचे.
ग्रीन कलरने मस्तपैकी रंगवून घ्यायचं. वन टू थ्री नंबर पासून पॅरट तयार झाला. झाला की नाही?
हे बघा, आपण भौमितिक आकारांची ओळख करून घेतलेली आहे. हे भौमितिक आकारांची संकल्पना अधिक दृढ होण्यासाठी आज आपण एक खेळ घेणार आहोत. आता इथे मी तीन मुली उभ्या केलेल्या आहेत, एक खाली आकृती काढलेली आहे. त्या आकृतीचं नाव काय सांगा बरं? काय नाव आहे?
हो.
आता मला सांगा, या त्रिकोणाला शिरोबिंदू किती आहे? ह्या तीन मुली मी तीन कॉर्नरला उभ्या केलेल्या आहेत, बरोबर आहे की नाही? काय म्हणायचं? शिरोबिंदू. काय म्हणायचं? त्रिकोणाला शिरोबिंदू किती?
शिरोबिंदू.
किती शिरोबिंदू?
तीन. तीन.
आता सांगा, या त्रिकोणाला बाजू किती आहे? बघा, मी चालते इथून, आपण इथे नाव काय? वेदा. वेदापासून हिंदवीपर्यंत मी चालत जाणार, ही एक बाजू, कळलं? आता हिंदवीपासून रुहीपर्यंत मी चालत जाणार, ही दुसरी बाजू. आणि रुहीपासून वेदापर्यंत मी चालत जाणार, ही त्रिकोणाची काय आहे? तिसरी बाजू. सांगा, त्रिकोणाला बाजू किती?
तीन.
किती बाजू?
तीन.
आता आपण पाहूया त्रिकोणाला कोन किती, कॉर्नर किती, त्रिकोणाला कोपरे किती असतात? तीन. मग त्रिकोणाचा हा एक कोन, हा दुसरा कोन हिंदवीजवळ आणि रुहीजवळ झाला तिसरा कोन. काय पाहणार आहोत?
आयत.
आयताला इंग्लिशमध्ये काय म्हणतात?
रेक्टँगल.
रेक्टँगल. काय म्हणतात?
रेक्टँगल.
आता मी मगाशी तीन मुलं उभी केलेली त्रिकोणाच्या वेळेस, ट्रायंगलच्या वेळेस मी तीन मुली उभ्या केले. आता मी चार मुलं उभी केलेली आहेत. किती मुलं उभी केली आहेत?
चार.
मग सांगा बरं, या रेक्टँगलला किंवा आयताला शिरोबिंदू किती?
चार.
ती चार.
चार.
बाजू किती सांगा बरं? हे बघा, स्पर्श पासून रिद्धीपर्यंत मी चालत जाणार, ही एक बाजू आहे. किती बाजू?
एक.
आता रिद्धीपासून ओवीपर्यंत ही दुसरी बाजू, ओवीपासून मीतपर्यंत ही तिसरी बाजू आणि मीत पासून स्पर्श पर्यंत ही चौथी.
चौथी बाजू.
आयताला बाजू किती?
चार.
किती?
चार.
आयताला कोन किती? तर चार मुली आहेत कॉर्नरला. बघा, हा स्पर्श आहे, रिद्धी आहे, ओवी आहे आणि मीत आहे. मग आयताला कोन किती?
चार.
आयताला कोन किती? चार. किती? चार.
चार.
आणि आयताचं आणखी एक आपण शिकूया रेक्टँगलचं. त्या समोरासमोरच्या ज्या बाजू असतात, ही बाजू हिच्या समोरची बाजू ही आणि या बाजूच्या समोरची बाजू इकडची, बरोबर आहे की नाही? रिद्धी आणि ओवी यांच्या समोरची बाजू कोणती? मीत आणि स्पर्शची बाजू. त्यानंतर आता आपण काय करूया? रिद्धी आणि स्पर्श यांच्या समोरची बाजू कोणती? ओवी आणि मीत. या समोरासमोरच्या बाजू कशा असतात? समान लांबीच्या असतात. कशा असतात?
समान लांबीच्या.
कळलं? आयताच्या समोरासमोरच्या बाजू, या बाजूची समोरची बाजू इकडची आणि या बाजूची समोरची बाजू ही बाजू समोरची आहे. या समोरासमोरच्या बाजू कशा असतात? समान लांबीच्या असतात. एक गणिताचं कोडं पाहणार आहोत. काय पाहणार आहोत? गणिताचं कोडं. जी हुशार मुलं असतील ती पटकन उत्तर देतील. कोडं काय आहे ते बघा. मी इथे किती बिंदू काढलेले आहेत? नऊ. किती आहेत? नऊ. या नऊ बिंदूंना हात न उचलता हे नऊ बिंदू छेदून जातील अशा चार रेषा काढायच्या. चार रेषांमध्ये सगळे बिंदू आले पाहिजे. दोन आणि तीन आणि चार अशी रेष मारते. पण हे बरोबर आहे का? का का नाही? कारण एक बिंदू राहिलेला आहे. तुमच्यापैकी एखादा काय करेल? झाल्या चार रेषा झाल्या, एक बिंदू राहिला, म्हणजे हे तरी बरोबर आहे का? मग सांगा काय करायचं बरं? दोन, तीन, चार, पाच. आपल्याला किती रेषा हव्यात? एक मोजा, दोन, तीन, चार. झाल्या चार रेषा संपल्या. आपल्याला चारच रेषांची मर्यादा आहे. तुझा एक पॉइंट राहिलेला आहे. दोन, तीन, चार, पाचवी रेष घ्यायचीच नाही. करून दाखवते. आपली अट काय आहे? ते नऊही पॉइंट त्यात छेदले पाहिजेत आणि चारच रेषा मारायचे. आणि दुसरी महत्वाची अट, हात उचलायचा नाही. बघा रेषा मोजा तुम्ही.
एक, दोन, तीन, चार.
चार झाले. आता तुम्ही म्हणाल तुम्ही उंच गेलात, पॉईंट इथपर्यंतच आहे, पण मी तुम्हाला नियम सांगताना असं काहीच सांगितलं नव्हतं की रेषा इथपर्यंतच पाहिजे म्हणून, बरोबर आहे की नाही? मी नियम सांगताना सांगितलं की तुम्ही रेषा किती वाढवू शकता कुठेही, फक्त हात उचलायचा नाही. दुसरं नऊही बिंदू छेदून गेले पाहिजे आणि तिसरं चारच रेषा आल्या पाहिजे. तुम्ही डोकं चालवलं असतं तर तुम्हालाही जमलं असतं. जीवनात अशा अनेक समस्या असतात, आपण थोडंसं विचार करून ती समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला की ती समस्या आपोआप सुटते. आता आपण संख्यांवर आधारित कोडं बघूया. आता तुमच्या पुढे कोडं दिलेलं आहे. टू आणि थ्री यांचा आन्सर किती आलेला आहे? Twenty four. पुढे थ्री आणि फोर यांचा आन्सर किती येईल? फोर्टी एट आलेला आहे. पुढे फोर फाईव्ह यांचा आन्सर आहे आता आपल्याला काढायचे फाईव्ह आणि सिक्स. अँसर अँसर काय येईल बघा. पुढे काय केलंय, डोकं कोण चालवेल? थांबा, मी सांगते आधी एकदा. टू आणि थ्री यांचं काय केलेलं आहे? मल्टिप्लिकेशन केलेलं आहे. टू थ्री जा टू थ्री जा सिक्स आणि पुन्हा जे उत्तर येईल सिक्स, त्याला फोरने मल्टिप्लाय केलं. सिक्स फोर जा ट्वेंटी फोर. आपण तसंच सगळ्यांना करूया. थ्री फोर जा ट्वेल्व, ट्वेल्व मल्टिप्लाय फोर किती आलं? Fourteen. Five four five जा फोर फाय जा बोला ट्वेंटी, ट्वेंटी मल्टिप्लाय फोर किती? एटी. तसंच आपण करूया बघा. फाय सिक्स जा किती? थर्टी, थर्टी मल्टिप्लाय फोर. सगळ्यांना फोरनेच मल्टिप्लाय केलेलं आहे. बोला, थर्टी फोर जा वन हंड्रेड ट्वेंटी. संपलं.
Two, three, four, nine. Eighty two thousand three hundred and forty nine.